नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. manoj jarange आणि उद्याची 24 मार्च ही तारीख. manoj जरांगेंनी पुन्हा एकदा एक अल्टिमेटम दिला आहे. 24 तारखेला देशभराच्या 12 राज्यातील मराठा समाजाच्या लोकांची बैठक आयोजित केलेली आहे. आता 900 एकरमध्ये ही सभा होणार असल्याचं सांगितलं गेलं आहे. काय नेमकी परिस्थिती असेल हे 24 तारखेला कळेल. मात्र manoj जरांगेंसह मराठा समाजाच्या लोकांनी, म्हणजे manoj जरांगेंना मानणाऱ्या आणि त्यांच्यासोबत असलेल्या मराठा समाजाच्या लोकांनी ही सभा घ्यायचं ठरवलेलं आहे. खरं तर ही बैठक आहे, मग सभा आहे की बैठक आहे याबद्दल काही सांगितलेलं नाही. मात्र 900 एकरमध्ये सभा घेणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ती सभा बीडमध्ये घेणार होते, ते बीडचं ठिकाण ठरलेलं नाही. आंतरवाली सराटीला 900 एकर जमीन आहे का किंवा मग तशी तयारी केली का याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती नाही. मात्र 900 एकरमध्ये ते सभा घेणार आहेत अशा प्रकारचं सांगितलं गेलं आहे. आता या सभेमध्ये नेमकं काय ठरणार आहे? अशा अनेक सभा झालेल्या आहेत, अशा अनेक बैठका झालेल्या आहेत, त्याच्यामधून काहीही निष्पन्न झालेलं नाही. manoj jarange म्हणतात संपूर्ण देशातील लोकांची बैठक बोलवली आहे. आता बैठक बोलवतात मात्र हे एकटेच बोलतात. जर एखाद्या कुठल्या समाजातल्या लोकांना बोलायचं असेल, त्यांचं काही मत मांडायचं असेल तर काही मांडायचं नाही. बैठक म्हणजे सगळ्यांना बोलवायचं आणि एकटेच बोलायचं आणि तेच ठरवणार आणि तेच सगळ्यांनी करायचं असं झालेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या बैठकीचा काहीही परिणाम होत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता या सगळ्या गोष्टी काय सांगणार आहेत हे 24 तारखेलाच कळणार आहे. आता 24 तारखेला फार मोठ्या घडामोडी घडणार आहेत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं बोललं जातं आहे. तशी कुजबूज आम्हाला ऐकायला मिळते आहे. काय नेमकं होणार आहे 24 तारखेला? तर राजकीय भूकंप होणार असल्याचं बोललं जात आहे. कुठल्या प्रकारचा राजकीय भूकंप होऊ शकतो, काय शक्यता आहेत, काय चर्चा आहेत, याबद्दलच पुढच्या 2-4 मिनिटांमध्ये बोलणार आहेत. मागच्या 2 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते अशोक चव्हाण यांनी आंतरवाली सराटीमध्ये जाऊन बंद दाराआड manoj जरांगेंच्या सोबत चर्चा केली. आता बंद दाराआड म्हणण्यापेक्षा ते म्हणतात दरवाजे उघडेच होते. आता दरवाजे जरी उघडे असले तर ते काही हवा वगैरे नाही की दरवाज्यातून बाहेर यायला, आवाज बाहेर येत नव्हता, फक्त ते दोघं बोलतायत. म्हणजे जसं आपण पाहतो ना ॲनिमेशन, ते आवाज येत नसतो मात्र चित्र दिसत होतं, हातवारे वगैरे सगळे होते त्यांचे, मात्र आवाज अजिबात बाहेर येत नव्हता. काय नेमकी चर्चा झाली या सगळ्या प्रश्नांची उत्तरं manoj जरांगेंनी दिली आहेत. manoj जरांगेंनी डबल गेम केलेला आहे. जेव्हा पत्रकारांनी manoj जरांगेंना बाहेर आल्यानंतर विचारलं तेव्हा ते असं म्हणाले की अशोक चव्हाण सुरुवातीला आले आणि ते म्हटले मी पक्ष म्हणून आलो आहे. आता पक्ष म्हणून आलो आहे, त्यांना विचारलं की कसं काय पक्ष म्हणून आला, तर त्याच्यानंतर ते म्हणले मी समाज म्हणून आलो आहे. बरं ठीक आहे, समाज म्हणून आलेत ना तर घ्या सोबत. मग अगोदर पक्ष सांगितलं, मग तुम्ही का त्यांना अगोदर येऊ दिलं?
महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये नेते पुढाऱ्यांच्या गाड्या फोडल्या जातात, त्यांना गावामध्ये येऊ दिलं जात नाही. मात्र सत्ताधारी पक्ष ज्यांच्यासोबत, ज्यांच्या विरोधात यांचं आंदोलन सुरू आहे मनोज जरांगेंचं, त्या सत्ताधारी पक्षाचा माणूस येतो, बंद दाराआड चर्चा करतो, त्यांना येऊ दिलं जातं. मात्र इतर कुठल्याही राजकीय पक्षातील लोकांना गावामध्ये जाऊ दिलं नाही जात नाही. म्हणजेच इथे सगळं ठरवून सुरू आहे का, कोणाला येऊ द्यायचं आणि कोणाला नाही येऊ द्यायचं हे मनोज जरांगे ठरवणार आहेत असं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. अशोक चव्हाणांना बंद दाराआड चर्चा केली, ते निघूनही गेले. अशोक चव्हाण म्हटले की मी त्यांना सांगायला आलो होतो सगळे सोयऱ्यांचं थोडंफार चर्चा करू, त्या विरोधात अर्ज आलेले आहेत किंवा मग हरकती आलेल्या आहेत त्याच्यावर चर्चा करू, ह्या सगळ्या गोष्टी एवढं सांगायला आलो होतो. मी एवढं सांगायला मध्यरात्री 12 वाजता कशाला यायला पाहिजे? फोनवर येऊ शकला असतात, दिवसा येऊ शकला असतात. बरं ठीक आहे, जाऊ द्या, काय हरकत नाही. त्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले तरी ते काही उत्तरं देत नाहीत, दुसरेच उत्तरं देतात आणि मार्ग थेट बदलून टाकतात. त्यामुळे त्यांना प्रश्न उत्तरं करण्याचं काही कारणच उद्भवत नाही, म्हणून संशय निर्माण होतोय आणि काय नेमकं त्यांनी अंधाऱ्या खोलीमध्ये केलेलं आहे. आता अशोक चव्हाण जे आले होते त्यांच्या बैठकीमध्ये, त्यांच्या चर्चेमध्ये काय नेमकं झालं कोणालाही माहीत नाही. मात्र तिकडं कुजबूज अशी आहे की 24 तारखेच्या सभेमध्ये काय नेमकं करायचं आहे या सगळ्या गोष्टींची गायडन्स मनोज जरांगेंना अशोक चव्हाणांनी दिलं असल्याचं बोललं जात आहे. तशी चर्चा आहे, कुठल्याही प्रकारचे आपल्याकडे पुरावे नाही आहेत. मात्र तिथं बोललं जात आहे की 24 तारखेला नेमकं काय करायचं, काय बोलायचं, काय उद्गार काढायचे, या सगळ्या गोष्टींची माहिती देण्यासाठी, टिप देण्यासाठी अशोक चव्हाण त्या ठिकाणी गेले होते. अशा प्रकारची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. आता या सगळ्या गोष्टी काय सत्य आहेत हे येणाऱ्या काळामध्ये 24 तारखेला आपल्याला कळणार आहे. मात्र दुसरी आणखी मोठ्या प्रमाणावर एक त्या ठिकाणी चर्चा होती आहे की याच 24 तारखेला वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत आणि मनोज जरांगे आणि बाळासाहेब आंबेडकर हे दोघंजण मिळून एक आघाडी तयार करणार आहेत. जशी मागच्या 2019ला त्यांनी MIM सोबत केली होती, तशा प्रकारची आघाडी वंचित बहुजन आघाडी आणि मराठा समाज जरांगे हे सगळे लोक मिळून करणार असल्याचं बोललं जातं आहे. त्याबद्दल कुजबूज ऐकली जाते, तशा प्रकारची प्राथमिक माहिती आहे. एकीकडे वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी तयारी दाखवते, मात्र दुसरीकडं ज्या नाही त्या जागा मागितल्या जात आहेत अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. आता एकीकडं वंचित बहुजन आघाडी असंही म्हणते की आम्हाला विचारात घेतलं जात नाही, ज्या बैठका केल्या जात आहेत त्यांना आम्हाला बैठकांना बोलावलं जात नाही, आमच्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी जे आहे ते न्याय दिला जात नाही, आम्हाला वेगळी वागणूक दिली जाते आणि म्हणून आम्हाला महाविकास आघाडीसोबत यायला अडचण होते आहे. आता कालच बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसला जे आहे ते पत्र देऊन जे आहे ते पाठिंबा दिलेला आहे. ज्या महाराष्ट्रातल्या 7 जागा आहेत त्या 7 जागेवर बिनशर्त पाठिंबा आमचा तुम्हाला असणार आहे. मात्र महाविकास आघाडीमधले प्रमुख लोक आहेत काही पक्षांचे, ती आम्हाला योग्य वागणूक देत नाहीत, आमच्या मागण्या ज्या आहेत ते मान्य करत नाहीत, त्यामुळे आम्हाला महाविकास आघाडी सोबत घेत नाही अशा प्रकारचं पत्र बाळासाहेब आंबेडकरांनी दिले. त्यांच्या या पत्राहून असं वाटतंय की ते आता महाविकास आघाडीमध्ये जाणार नाहीत. आता महाविकास आघाडीमध्ये जाणार नाहीत तर निवडणुका लढवणार नाहीत का?
हाही या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. आणि निवडणूक लढवणार तर कोणासोबत लढवणार आहेत, तर ते जरांगेंना घेऊन निवडणूक लोकसभेच्या लढवणार आहेत अशा प्रकारचं बोललं जात आहे. आता जरांगे आणि वंचित बहुजन आघाडी हे जर एकत्र आले तर त्याचा फटका कोणाला आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार, शिंदे, उद्धव ठाकरे, अजित पवार, काँग्रेस या सगळ्या लोकांना जरांगे आणि वंचित एकत्र आल्यानंतर बसणार आहे. प्लस पॉईंट कोण आहे माहिती आहे का? भारतीय जनता पार्टी हे फ्रेश लोक आहेत आणि या दोघांनी एकत्र येऊन एखादी आघाडी तयार केली आणि तिकडे उमेदवार उभा केले तर सरळ सरळ भारतीय जनता पार्टीला हा सपोर्ट केल्यासारखं वाटतं. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये या दोघांनी एकत्र येणं कितपत योग्य आहे याबद्दल सुद्धा चर्चा केली जाते. आणि ते दोघं खरंच एकमेकांच्या किंवा मग खरंच कोणाच्या तरी सांगण्यावरून एकत्र येत आहेत का, अशा प्रकारची जोरदार चर्चा. खरं तर ते एकत्र आलेले नाहीत, मात्र उद्याच्या सभेमध्ये प्रकाश आंबेडकर त्या ठिकाणी जरांगेंच्या सभेला उपस्थित राहणार असल्याची जोरदार चर्चा आहे. काय सत्यता आहे याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती नाही, मात्र तशी शक्यता वर्तवली जाते, तशी कुजबूज आहे. आणि 24 तारखेला काय नेमका भूकंप महाराष्ट्रामध्ये येणार आहे, राजकीय भूकंप येणार आहे, या सगळ्या गोष्टींची फार मोठ्या प्रमाणावर चर्चा केली जाते. आणि तसं जर समीकरण घडलं तर भारतीय जनता पार्टी फ्रेश निघून जाईल. अडचण मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, अजित पवार गट, शिंदेंना होऊ शकते किंवा मग शिंदे, अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी ही एकत्र लढले तर त्यांच्या काही जागा लागू शकतात. बाकी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार आणि उद्धव ठाकरे यांची मशाल, काँग्रेस या सगळ्यांना त्याचा फटका बसू शकतो आणि याचसाठी ही रणनीती आहे अशा प्रकारचं बोललं जात आहे. जरांगेंची जी काही SIT नेमलेली आहे ती SITसुद्धा अजून कार्यान्वित झालेली नाही. ते SITने त्यांचं काम सुरू केलेलं नाही. एकीकडे जरांगे म्हणतात अहवाल तयार आहे आणि मला फक्त आता जेलमध्ये टाकायचं राहिलं आहे, दुसरीकडं SIT काहीही काम करत नाही. या सगळ्या गोष्टी माणसाला संभ्रमामध्ये टाकणार आहेत. मात्र आमच्यासारख्या लोकांना त्या सगळ्या गोष्टी कळतात. जरांगेंच्या सभेला परवानगी नाकारणं किंवा मग जरांगेंवर वारंवार गुन्हे दाखल करणं, त्यांच्या सभेला लावलेले चलो मुंबईचे बॅनर काढणं, त्यांच्यावर जुन्या सभावरून गुन्हे दाखल करणं म्हणजे काय आहे, तर जरांगेंच्या पाठीमागं पुन्हा एकदा समाज उभा करणं अशा प्रकारची ही परिस्थिती निर्माण करणं आहे. म्हणजे मला कुठल्याही पक्षाच्या नेतृत्वावर, कुठल्याही कामकाजावर अजिबात काहीही प्रश्नचिन्ह उपस्थित करायचं नाही. मात्र एका तज्ज्ञ व्यक्त्यांच्या विचारानं जर असा विचार केला तर जरांगेंचा तिथला अंतरवाली सराटीमधला पॅन्डल उचलायचं काही कारण नव्हतं, त्यांचे रस्त्याने लावलेले बॅनर काढायचं काही कारण नव्हतं, त्यांच्यावर मागच्या सभेमध्ये केलेले जे आहे ते गुन्हे दाखल करायचं काही कारण नव्हतं. ज्यावेळी सभा झाल्या त्याचवेळी गुन्हे दाखल करायला हवे होते. मात्र आत्ता गुन्हे दाखल करून एक प्रकारे जरांगेंची ताकद वाढवण्याचं काम सुरू आहे अशा प्रकारची चर्चा राज्यामध्ये आहे.
आणि या सगळ्या गोष्टींना जरांगेंनाच कोणीतरी खत पाणी घालतंय अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. मागच्या काळामध्ये जरांगे कोणासोबत सेटिंग होते, जरांगे कोणाच्या सांगण्यावरून काम करत होते, मग शरद पवारांच्या सांगण्यावरून काम करत होते का, अजित पवारांच्या सांगण्यावरून काम करत होते का, एकनाथ शिंदेंच्या सांगण्यावरून आंदोलन करत होते का, देवेंद्र फडणवीसांनी अप्रत्यक्षपणे त्यांना सहकार्य केलं का, एक ना अनेक सवाल महाराष्ट्रामध्ये जरांगेंच्या बाबतीमध्ये उपस्थित झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी पाहता पुन्हा एकदा असं वाटायला लागलं की जरांगेंना कुणीतरी टॅकल करत आहे. त्याशिवाय जरांगे यांच्या पाठीमागं पॉप्युलॅरिटी उभा राहू शकत नाही. या सगळ्या गोष्टी ठरवून प्री प्लॅन केल्या जात आहेत का असा संशय या ठिकाणी निर्माण झालेला आहे. येणाऱ्या 24 तारखेला वंचित बहुजन आघाडी आणि मनोज जरांगे हे दोघंजण युती करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. सूत्रांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. मात्र 24 तारखेला नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर ह्यांनी युती केली तर त्यांच्याही पदरात पडणार नाही, मात्र ते निवडून येणार नाहीत, मात्र पाडण्यामध्ये नंबर 1 असतील, सर्वात पुढं असतील असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर मी जे काही बोललो तुम्हाला त्यावर काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.